ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तविजय ग्रंथाचा संपूर्ण सारांश आज आपण पाहणार आहोत. दत्त जयंती सप्ताहात दत्तविजय ग्रंथ वाचावा. वाचण्यास वेळ मिळाला नाही, जमला नाही तरी ऐकावा. एका ग्रंथाने हजारो लोकांचे आयुष्य बदललेलं आहे. संकट असो, रोग असो, अडथळा असो, दत्तविजय ग्रंथाचे फक्त अध्याय अध्याय ऐकले तरी कृपा मिळते असं का म्हणतात? आज दत्तविजय ग्रंथातील बेचाळीस अध्यायाचं रहस्य उलगडणार आहोत आणि शेवटचा अध्याय तुमचं हृदय हलवून टाकेल, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार दत्तभक्तांनो, श्री गुरुदेव दत्त. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत दत्तविजय ग्रंथाचा संपूर्ण अध्यायवार सारांश. एकूण बेचाळीस अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायात एक लीला, एक चमत्कार, एक उपदेश, एक जीवन बदलणारा संदेश आहे. हा ग्रंथ वाचण्यानेच नाही तर फक्त ऐकल्यानेही नकारात्मकता दूर जाते, मन शांत होते आणि दत्तकृपा लाभते. चला तर मग सुरुवात करूया या दिव्य प्रवासाची. दत्तविजय ग्रंथाच्या पहिल्या अध्यायापासून सारांश पाहूयात. अध्याय एक. हा ग्रंथ दत्तभक्तांना त्यांच्या चरित्रातील चमत्कार, उपदेश आणि दैवी लीला समजण्यासाठी लिहिला आहे. ते वचन देतात की हा ग्रंथ वाचणाऱ्याला दत्तकृपेचा प्रत्यक्ष अनुभव मिळेल. अध्याय दोन. दत्ताचा त्रिमूर्तिमय अवतार. या अध्यायात दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप आहेत हे सांगितले आहे. तीनही शक्ती एका देहात येऊन दत्त म्हणून प्रकट होतात आणि तेव्हापासून आपण त्यांना श्री गुरुदेव दत्त म्हणून ओळखतो. भक्तरक्षण, धर्मसंरक्षण आणि जीवांना मुक्ती देण्यासाठी हा अवतार घडतो. अध्याय तीन. नरहरी स्वामींचा पूर्वावतार. इथे सांगितलं आहे की दत्त अवतार येण्यापूर्वी नरहरी स्वामी नावाचे एक दिव्य महंत पृथ्वीवर येतात. ते करंजा भागात दुष्टाचा नाश करतात आणि भक्तांना सांगतात की लवकरच पूर्ण दत्तावतार नरसिंह सरस्वती म्हणून प्रकट होईल. अध्याय चार. श्री नरसिंह सरस्वतीचा अवतार. या अध्यायात रोहिणी नक्षत्री करंजा नगरात नरसिंह सरस्वतीचा जन्म कसा झाला ते सांगितले आहे. जन्म होताच त्यांनी ओंकार उच्चारला आणि सत्संगास योग्य चिन्हे दिसू लागली. त्यांच्या जन्मामुळे संपूर्ण प्रदेश पवित्र झाला. अध्याय पाच. बाल्यावस्था आणि वेदाध्ययन.
वेद अध्ययन. लहानपणीच त्यांना वेदाचे सहज ज्ञान झाले. कुठल्याही गुरुने शिकवायच्या आधीच ते शास्त्रज्ञान बोलू लागले. लोक आश्चर्यचकित झाले. लहान वयातच त्यांच्यात दिव्य तेज आणि करुणा दिसू लागली. अध्याय सहा, संन्यास ग्रहण. थोडे मोठे झाल्यावर त्यांनी संन्यासाचा निर्णय घेतला. त्यांनी नरसिंह सरस्वती हे संन्यास नाम स्वीकारले. संन्यास म्हणजे संसार बंधनातून पूर्ण मुक्ती, हे त्यांच्या जीवनाचे खरे ध्येय होते. अध्याय सातचा सारांश पाहूयात. पहिला प्रवास. संन्यास घेतल्यावर ते भारतभर यात्रेला निघाले. श्री गुरुदेव दत्त भारतभर यात्रेला निघाले. मार्गात असंख्य संकटग्रस्त भक्तांना मदत केली, दुष्ट भक शक्तींना वश केले आणि अनेकांना ज्ञानाचा मार्ग दाखवला. अध्याय आठ अध्याय आठ काशी यात्रा. काशीला पोहोचल्यावर त्यांनी विद विद्वानामध्ये वेद, उपनिषद आणि अद्वैत ज्ञानावर चर्चा केली. सर्व विद्वान त्यांच्या ज्ञानापुढे नतमस्तक झाले. त्यांना शास्त्र सम्राट ही पुद ही उपाधी मिळाली. अध्याय नऊ, करंजा व औदुंबरातील चमत्कार. करंजा आणि औदुंबर येथे त्यांनी भूतबाधेतून लोकांची सुटका केली, रोग बरे केले आणि अनेक भक्तांना सदाचार शिकवला. येथील घटना दत्तभक्तांमध्ये आजही प्रसिद्ध आहेत. यानंतर पाहूयात अध्याय दहाचा सारांश. गरीब ब्राह्मणाला दिलेले वरदान. एक अतिशय गरीब व दुःखी ब्राह्मण त्यांच्या शरण आला. दत्तांनी श्री गुरुदेव दत्तांनी त्याला श्रम, सत्य आणि देवभक्तीचा मार्ग सांगितल्यावर काही दिवसातच त्याचे नशीब बदलले. त्याचा व्यवसाय वाढला आणि घरात सुख समृद्धी आली. अध्याय अकरा, भूतबाधा निवारण. या अध्यायात वर्णन आहे की दत्तांनी एका स्त्रीवरील भूतबाधा कशी दूर केली. त्यांनी सांगितले की देवभक्ती, सत्य आणि शुचिता असली की कोणतीही नकारात्मक शक्ती टिकत नाही. अध्याय बारा, सत्य आणि धर्मपालनाचा उपदेश. नरसिंह सरस्वती गृहस्थांना धर्मशास्त्राचे नियम शिकवतात. सत्य, संयम, अहिंसा, मधुरवाणी आणि नियमित पूजा याचे महत्त्व सांगतात. अध्याय तेरा, गृहस्थाश्रमाचे नियम. या अध्यायात पती पत्नीचा परस्पर सन्मान, घरातील सर्वांचे कर्तव्य, संतती संस्कार, कुटुंबातील सौ सौहार्द कसे राखावे, शांत कसे राखावे, शांतिता शांत घरात शांतता कशी राखावी हे अतिशय सुंदररित्या सांगितले आहे. अध्याय चौदा, मन, शरीर, आत्मसाधना. दत्त सांगतात की मन शुद्ध असेल तर शरीर स्वतःच व्यवस्थित राहते. नियमित जप, ध्यान, नामस्मरण आणि सात्विक आहार याचे महत्त्व सांगितले आहे.
अध्याय पंधरा, पाप आणि त्याचे परिणाम. येथे सांगितले आहे की मनुष्य जाणीवपूर्वक चुकीची कृत्ये करत असेल तर त्याचे परिणाम त्याला लवकरच भोगावे लागतात. दत्त गुरुदत्त सांगतात की पश्चाताप आणि भक्तीने पापाचा नाश होतो. अध्याय सोळा, शिष्याचे प्रश्न आणि दत्त श्री गुरुदेव दत्तांचे उत्तर. शिष्य देव, धर्म, आत्मा, जन्ममरण याबद्दल अनेक प्रश्न विचारतात. श्री गुरुदेव दत्त सर्व प्रश्नांना उदाहरणासह अतिशय स्पष्ट उत्तर देतात. अध्याय सतरा, गंगापूर क्षेत्र महात्म्य. गंगापूर हा दत्ताचा प्रमुख निवासस्थान आहे. येथे अनेक अद्भुत चमत्कार घडतात. तिथले तीर्थ, उदी आणि संकल्प अत्यंत पुण्य पुण्यदायी आहेत असे सांगितले आहे. अध्याय अठरा, दारिद्र्य निवारण. एक गरीब कुटुंब मोठ्या संकटात असते. श्री गुरुदेव दत्त त्यांच्या घरात प्रत्यक्ष येऊन त्यांच्या दुःखाचा नाश करतात. त्यानंतर त्यांच्या जीवनात सुख शांती प्रस्थापित होते. अध्याय एकोणीस, रोगमोचन. कुष्ठरोगी, अंध, बहिरे, तापाने ग्रस्त असे अनेक रुग्ण दत्तकृपेने बरे होतात. दत्त सांगतात की भक्ती आणि सदाचारासोबत वैद्यकीय उपचारही आवश्यक आहेत. अध्याय वीस, दुष्टांचा पराभव. एक अहंकारी दुष्ट व्यक्ती दुष्ट व्यक्ती दत्तां श्री गुरुदेव दत्तांना आव्हान देतो. श्री गुरुदेव दत्त आपल्या शक्तीने त्याचा अहंकार मोडून काढतात आणि सत्याचा विजय होतो. अध्याय एकवीस ते तीसचा सारांश. विविध भक्तांच्या कथा आणि चमत्कार. या दहा अध्यायामध्ये अनेक सुंदर कथा येतात. व्यापाऱ्याचे मृत्यूपासून रक्षण, यात्रेकरूचा जीव वाचवणे, प्रेतबाधा दूर करणे, घरातील वाद शांत करणे, मुलांना दिलेली आयुष्यभराची सुरक्षा, उदीचे चमत्कार या सर्व कथामधून श्री गुरुदेव दत्तांची कृपा किती सहज मिळते हे समजते. तरी सर्वांनी श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण करावे, त्यांचा दत्तविजय ग्रंथ वाचावा किंवा त्याचा अर्थ ऐकावा. अध्याय एकतीस, ज्ञान व भक्तीचा समन्वय. दत्त सांगतात की श्री गुरुदेव दत्त सांगतात की ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग हे परस्पर विरोधी नाहीत. दोन्ही मार्ग एकमेकांना पूरक आहेत. ज्याच्याकडे भक्ती आहे त्याला ज्ञान आपोआप प्राप्त होते. अध्याय बत्तीस, साधना कशी करावी हे सांगितलेलं आहे. कोणता जप करावा, कोणत्या वेळी करावा, मन कसे स्थिर ठेवावे, कोणत्या नियमाचे पालन करावे हे सर्व अतिशय व्यवस्थित अध्याय बत्तीस मध्ये सांगितलेले आहे. अध्याय तेहतीस, उदीचे महत्त्व. दत्ताची उदी म्हणजे त्याच्या शक्तीचे प्रतीक. उदी घेतल्याने रोग शमतात, भय नष्ट होते, आणि घरात शांतता येते असे सांगितले आहे. अध्याय चौतीस ते सदोतीसचा सारांश. अखंड लीला आणि भक्तानुभव. चार अध्यायात अनेक भक्ताचे सूक्ष्म अनुभव सांगितले आहेत. मृत्यूतून सुटका, चोरी टळणे, घरातील संकट दूर होणे, आर्थिक सुधारणा होणे, विवाह योग सिद्ध होणे. श्री गुरुदेव दत्तांची सर्व व्यापकता येथे प्रकर्षाने दिसते. अध्याय अठ्ठावीस मध्ये समाधीची सूचना याचा सारांश आहे. दत्त आपल्या शिष्यांना सांगतात की पृथ्वीवरील त्यांचे कार्य पूर्ण झाले असून ते लवकरच अदृश्य होतील. परंतु ते वचन देतात की भक्तांना ते नेहमी सहाय्य करतील. अध्याय एकोणचाळीस कुरवपुरातील अद्भुत लीला. कुरवपूर येथे त्यांनी अतिशय महत्त्वाचे उपदेश दिले. अनेक भक्तांना प्रत्यक्ष दर्शन दिले. येथे वातावरण पूर्णपणे दिव्य झाले होते. अध्याय चाळीस अंतिम उपदेश. नरसिंह सरस्वती सर्वांना सांगतात की भक्ती, सत्य, दया आणि प्रामाणिकपणा हे जीवनातले खरे आधार आहेत. ते सांगतात की शरीर नाहीसे झाले तरी ते भक्तीसोबत भक्तासोबत सदैव असतील. अध्याय एक्केचाळीसमध्ये महासमाधीबद्दल सांगितलं आहे. या अध्यायात दत्ताचे श्री गुरुदेव दत्तांचे तेजोमय रूप वर्णिले आहे. त्यांनी शांत चित्ताने समाधी घेतली. समाधी घेताना आकाशात दैवी प्रकाश, सुगंध आणि दिव्य नाद प्रकट झाले. अध्याय बेचाळीस उपसंहार. ग्रंथाचा शेवट अत्यंत सुंदर आहे. कवी सांगतात की जो हा ग्रंथ श्रद्धेने वाचतो, ऐकतो किंवा पारायण करतो त्याच्या जीवनातील अडचणी नाहीशा होतात. श्री गुरुदेव दत्तांची कृपा त्यांच्यावर नक्की होते. तर हे होते दत्तविजय ग्रंथातील बेचाळीस ही अध्यायाचे सुंदर, दिव्य आणि प्रेरणादायी सार. द श्री गुरुदेव दत्तांची लीला अनंत आहे. या कथा केवळ कथा नाहीत, त्या आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, धैर्य देतात आणि जीवनात प्रकाश आणतात, मन शांत करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही कोणत्या क्षेत्रात दत्तकृपा अनुभवली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. दत्तकृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्राचेही व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, तरी आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त.